हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Collective. Collectiveचा मराठीत अर्थ सामूहिक, सामुदायिक, समष्टीचा किंवा समुदायवाचक होत आहे. Collectiveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, It was a collective decision. दुसरा वाक्य आहे, Flock and committee are collective nouns. तिसरा वाक्य आहे, We are running a collective business in making documentaries. चौथा वाक्य आहे, It was a collective responsibility. Hence, he alone can't be blamed for failure. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.